गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आमच्या खास गणपती सिरीजमध्ये. यावर्षी आम्ही ठरवलं आहे गणरायाच्या आगमनाचा प्रत्येक क्षण, प्रत्येक भावना आणि प्रत्येक आठवण कैद करून तुमच्यापर्यंत पोहोचवायची. या सिरीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे तयारीचा उत्साह, भक्तीचा रंग आणि आठवणींचा सुंदर संगम. आणि या पहिल्या भागात आपण पाहणार आहोत आमचा प्रवास मुंबईवरून पेण आणि मग तिथून गावी आपला बाप्पा घेऊन जाण्याचा तो खास क्षण. आमच्या कार्यक्रमातला एक अविस्मरणीय क्षण म्हणजे ढवळेश्वर tshirt अनावरण. तो फक्त एक tshirt अनावराचा कार्यक्रम नव्हता, तर आमच्या एकतेचा आणि अभिमानाचं प्रतीक होतं आणि आहे. आज त्या सुंदर क्षणाची झलक मी या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू इच्छितो.
लवली पोलादपूर. चला गाईस, आता आम्ही चाललोय, आमचा प्रवास चालू झालाय.
दरवर्षीप्रमाणे तिघच.
हा, दरवर्षीप्रमाणे तिघच झालोय आता. बहुतेक बहुतेक आम्हाला आता फिक्स करतील लोक, आमची नियुक्ती करतील याच्यावरती.
फिक्स झालंच आहे.
तुम्हा तुम्हाला काय बोलायचंय का याच्यावरती?
नाही नाही, काही नाही बोलायचं.
तुमचा आक्षेप आहे का?
काय नाही, काही नाही.
भाई, गणपती आणायला चाललोय. मजा येणार आहे, पूर्ण प्रवासात मजा येणार आहे.
जेवण आहे.
भाई भाई पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
बघत राहा.
लय मोठा प्रवास आहे आमचा आणि आमचे हाल कसे होतात ते आम्हाला शेवटच्या ढवळ्यात उतरल्यावर समजेल. कारण की गेल्या वर्षी आम्ही काळे कपडे घालून गेलो, पांढरे होऊन निघालो. यावर्षी बहुतेक आता आम्ही घातले सेम कपडे. बघू आता कसं होतंय. मित्रांनो, आता आम्ही आलोय पनवेलला. भांडणं आले, भांडणं आलेत, भांडणं
त्यांच्या बरोबर आहे ना.
जोरात भांडणं आलेत. मित्रांनो, आता आम्ही आलोय पनवेल रेल्वे स्टेशनला. Railway station sorry Panvel bus स्टॉपला आलोय. रेल्वे स्टेशनवरून निघालो, आता आम्ही बस स्टॉपला आलोय. आता इथून आम्ही पेन पेनला जाणार आहे, हमरापूरला जायचं आहे आम्हाला. तर बघा आता आता इथून पुढे एस टीचा प्रवास असेल.
आरक्षण सीट कुर्ला पॉईंट जायचे असेल त्यांच्या चौकशी कुर्ला पॉईंट.
भाई एस टी आहे गाडी, भाई डेंजर. शिवाबा आता एस टीने मग एस टीने कुठे उतरायचा?
बघा. एसटीने
अं, पेनला हमरापूर फाटा.
चालेल चालेल. काय आलं? हे बघा पनवेल बस स्थानक लावलंय बॅनरचं. पैसा छापतात करोडोनी.
ए बाबा, हे नको टाकू ब्लॉग मध्ये, आक्षेप घेते, आक्षेप घेते.
आक्षेप भाई, कॉपीराईट पडला तरी चालेल.
एस टी वीक आहे जरा एस टी महामंडळ, सपोर्ट केला पाहिजे आपण सगळ्यांनी. एस टीने प्रवास करा. प्रायव्हेटवाले आता आहे, त्यांचा पण धंदाच आहे, पण लय पैसे घेतात यार. एस टी परवडते बारा महिने तेच.
भाई आमचा बजेट कमी आहे म्हणून आम्ही एसटीन जातोय, बाकी काही नाही.
नाही, बजेट जास्त आहे. गाडी गेली आहे मोठी, ट्रेनवरनं गेले पण.
गाडीचं नाव पण सांग मोठ्या.
मा- मालक आहेत, अं, काय नाव साबूचं नाव काय?
साबू नाव
नाही नाही, साबूचं नाव चांगलं आहे, आपल्याला साबू माहिती. साबू कदम फ्रॉम चाणके, वन साईड.
मग साबूच आहे, साबू. आणि ते घेऊन येत आहेत ते
त्यांची गाडी आहे, टेम्पो आहे, <laughs> चावले काकाची गाडी आहे.
जाऊ द्या, सगळं सांगायला नको. काय वाटतं?
मूर्त्या घेऊन जायच्यात, तो टेम्पोतूनच नेणार ना. कसं एस टी कशी करणार? सीटवर नाही बसत ना गणपती, टेम्पोत लागतो.
नाही नाही नाही, मग आपण मोठे हे करायचं लॉरी,
लॉरी ज्या वरती ढवळेश्वरचे मानाचे गणपती लालबागमधून निघणार तेव्हा धमाल आणि अं, मोठमोठ्या गणपतीचं जसं आगमन होतं, पब्लिक जमा असतं गेटजवळ.
जेव्हा लॉरी निघणार. हा सुये सुयोग मोरेला आपण ऑर्डर सुयोग मोरेला ऑर्डर देऊ आपण.
होणार होणार आपले घरगुती गणपती. हा सुयोग मोरे, सुयोग मोरेचा आहे ग्रुप मस्त, चिंतामणी म्युझिकल ग्रुप, आमचा नवश्री संगीत भजन मंडळ, एकदम लाईनीत धमाल धमाल.
आणि भाई लवली पोलादपूरची टी शर्ट घातले, तुम्ही ओळखला असेल.
Brand is brand, brand is brand.
इंस्टाग्रामला फॉलो करा आपल्या भावाला.
हत्यार पण आला आपला नवीन, तो आता व्हिडिओज पण चांगले चांगले
हत्यार तुम्हाला नंतर दाखवतो, येतील आपल्याकडे पण दोन तीन व्हिडिओ येतील हत्यारच्या.
आले आता लगेच गेले गेले ब्लॉगमध्ये बघत राहा.
कडक एकदम भाई, मागे मस्त लिहिलंय
मग लिहिलं छान आला ना, मग
भाई, दाखव दाखव
बॅग काढावं लागेल तरी दाखवतो.
भाई, दाखव भाई. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. काय मिनिंग काय याचा?
काय घेऊन जाणार आहे, काय घेऊन जाणार आहे? काहीच नाही, एवढंच.
मिनिंग काय तुम्हाला? काय घेऊन जाणार, काय घेऊन जाणार? काहीच नाही. हा डायलॉग आहे आमच्या भावाचा, बघूया.
मग
ही एस टी आहे, ह्याच्याने आम्ही प्रवास करणार आहे.
पेनने जाऊया आपण, पेन पेन लोकल भेटते ना, त्याच्याने जाऊया.
हा
अली अलिबागची जर
प्रवास आम्ही करणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही बघत राहा.
बघत राहा. शेवटची सीट एस टी महामंडळ लोकल फ्रॉम पनवेल, Amrapur नाका.
चला निघायची वेळ झाली. या इथं चालू आहे भाई सामान घ्यायचं, उतरायची वेळ झाली.
सामान गर्दी दाखव बाबा.
आणि या तुम्हाला गर्दी दाखवते होते. हे बघा आमचा प्रवास, तुम्हाला वाटत असेल एकदम आरामात जातो आम्ही, तर नाही.
V I P seat,
V I P seat म्हणजे बघा या लास्टच्या तीन सीटा, आता काका बसलेत, काकी बसलेत.
शेवटची सीट. आता आम्ही थोडा वेळ अमरापूर नाकाला उतरतोय आणि जातोय अमरापूर.
हा हा हम्म
पुढचा प्रवास बघत राहा.
रिपोर्टर अभिजित सोबत मी कॅमेरामन राहुल मोरे. शिवा बाबा आला का आपला स्टॉप? आला आलाय भाई. आपलं हे माहिती आहे ना, इथे आपण मॅनेजर भाई कॅश भरपूर घातले.
मग मॅनेजर सोबतच आहे, मॅनेजर सोबत. ते इथेच थांबलो होतो ना रे
सतरा सतरा हजार त्यांच्याकडे आहेत, पंधरा हजार माझ्याकडे आहेत.
ब्लॉग मध्ये.
फंडाचे पैसे आहेत. तुम्ही कोणी माझ्याकडे हिशोब मागू नका, डायरेक्ट व्लॉग मध्ये तर तुम्ही चेक करा. भावकीला निवेदन. तर मित्रांनो आता आम्ही हमरापूरला उतरलोय, हमरापूर फाट्याला, सॉरी हमरापूर नाका काहीतरी आहे, तुम्ही समजून घ्या, नाही तर गुगल करा, आम्हाला विचारू नका एवढा काय.
अमरापूर नाका. येस, एडिट लगेच
आणि हे बघा तलाव, आवाज घुमतोय रे
वाटलं ना.
हा ना. आणि हे आमची गँग, गँग ऑफ वासेपूर. पुढे मॅनेजर चाललेत, त्याच्या मागे अकाउंटंट चाललेत आणि मी
आणि एकुलता एक. अरे ए राहुल जातो का? थांबा थांबा,
हा चहा वगैरे पितो. हा का मरावे जरी करती रुपये उरावे, कीर्ती रुपये उरावे. फंबल होतोय बाई, समजून घ्या, नवीन नवीन ब्लॉगर आहे, समजून घ्या. बघूया आता चहा पिऊया.
चला इथेच बसूया.
मित्रांनो आता आम्ही आमच्या गणपतीच्या ट्रकमध्ये आलोय. ह्या ट्रकामध्ये आम्ही आमच्या मूर्त्या घेऊन जाणार आहे गणपती बाप्पांच्या. तुम्हाला दाखवतो आम्ही कशा मूर्त्या भरतो, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. जेव्हा पण तुम्ही याल, तुम्ही लोक जेव्हा पण याल गणपती घेऊन जाण्यासाठी, तर बघून घ्या आम्ही कसं करतोय. ठीक आहे.
इकडे दाखव एक काकाने तिथे दाखव, दाखव
हा ना, ट्रेनिंग ट्रेनिंगचे आम्ही पैसे घेतो थोडेसे.
दाखव इथे ट्रॅफिक
ट्रॅफिक बघा हमरापूरमध्ये आज.
दाखव असं मला.
आम्हाला तुम्हाला दाखवतो, गाडी पुढे चालले. मला एकच भीती, बाहेर पडलो म्हणजे
हा ओव्हरलोड आहे.
ओव्हरलोड आहे ना मी.
गणपती बाप्पा सुखरूप गाडीत लोड झालेले आहेत.
जर तुम्हाला काय वाटत असेल तर आम्हाला. गणपती आपल्या सगळ्यांच्या गाडीत बसले. आता आम्ही निघालोय, बघू शकता इथे ट्रॅफिक होती.
हा आता पोचू एक दीड वाजलाय ना, तरी आम्ही एक तास मागे होत, दोन वाजता बसू.
बबल्याचा आवाज जास्त येतोय. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो हमरापूरमधून. आता सरळ जाणार कुठे, नाश्ता करणार म्हणजे जेवणार आणि मग तिथून निघू. आता ट्रॅफिक तुम्ही बघू शकता किती झाले.
जरी पकड असा हात असा हात लावा. जेव्हा वर जातो तू वर बघतोस ना ड्रोन कडे, काय दिसत नाही.
हम्म का बोलतो
मग ते हा बोलतोय ते नव्हते ठेवायला पाहिजे होते. असं बोलतो.
मित्रांनो, आताच आमचं जेवण झालंय आणि आम्ही निघालो आता आमच्या ऑटो ऑटो जाऊ द्या, तुम्हाला नाही दाखवत सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवत. हा आता आम्ही जेवलोय, आता निघालोय. हा आमचा ट्रक आहे, हे आमची माणसं आहेत. चला इथून स्ट्रेट आता पोलादपूरला थांबणार आम्ही. टाईम नाही आता आमच्याकडे, आम्ही भरपूर चाललोय हॉटेल. ठीक आहे. अभिजित मोरे आता पोट भरून खाऊन आले, समजलं.
काय बोलायचं आहे मला?
हम्म
काय मला बोलायचं काय नाही सुचलं की लवली बोलत.
<laughs> एक डायलॉग तर पाठ करून आलो आपण.
लावली बोला
लवली पोलादपूर.
हे
आता आता असं मूर्त्या ठेवल्यात मंदिरामध्ये मस्तपैकी. तर लगेच भजनाला बसवलं इथे. हा आज आमचा ग्रंथ समाप्ती झाली श्री सीताराम मोरे यांच्या घरी. का वाटतं आलं नाही तर
आलेला सेवा.
आल्या आल्या सेवा. आता भजन होणार आमच्या इथे.
हो म्हणते तर लगेच पाठवशील का काय?
लगेच लगेच युट्यूबला दिसणार तुम्ही.
हा, काय बोलतो
हा खरंच.
ते तुम्ही दाखवलं ना ते गणपतीचं काय करते होते, ते स्टेटसला ठेवलेलं काय ते?
आता मस्त आता मस्तपैकी बॅनर लावतायत. दिसेल तुम्हाला कुठे बॅनर लावतायत ते. झुप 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 झुप. मित्रांनो, आता आम्ही इथे मस्तपैकी गणपती बाप्पांचा बॅनर लावतोय, कारण की हा आमचा गे एंट्रन्स आहे ढवळ्यातला. आणि बघतोय तर काय पांडू काका
डडा.
डॅडा डॅडा. आणि तुम्ही आता बघितलं असेल कुठे कुठे बॅनर लावतोय आम्ही. भरपूर ठिकाणी बॅनर लावलेत, चार बॅनर आहेत आमचे. ते तुम्हाला दाखवलं आम्ही ब्लॉगमध्ये, पूर्ण ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर नक्की समजेल.
स्वतःसाठीच बोलतो तू.
स्वतःसाठीच बोलणार ना काका. बोला bhatkanti diaries, बोला. चॅनलला सबस्क्राईब करा,
तूच बोल, तूच बोल,
बोला चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.
तुम्हीच बोला.
हे जाऊ दे काका, लाजतायत सगळ्यांसमोर. काका तसे लाजत नाहीत कधी कुणाला. धनुशेठ
भेटत नाही इथं.
हा बोला.
नाही तू.
काका कॅमेरा समोर आल्यावर घाबरतायत, ते मला थोडं थोडं लक्ष नाही दिसतायत. बाकी तुम्ही आमचं गाव बघा, बाकीचं सोडा. आणि आमचा बॅनर आहे ढवळेश्वरचा.
अभिजित मोरे, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं, कामं चाललेत. आज रात्री सगळे बसतील. सोमवार, आज सोमवार ना, सोमवार रात्री. उद्या सकाळी येतील सगळे. पण जेव्हा ते येतील सगळे गावातले, त्यांना दिसले पाहिजे आपली तयारी. सर, तर हा इंटरेस्ट आहे, इथूनच तयारी होईल. जोशात येतील सगळे बॅनर बघत बघत. इकडे आपण एक लावलाय एंट्रन्सला, होळीच्या माळावर एक लावलाय. जुने दिवस, होळीच्या माळाचा गरबा दाखव रे. तेव्हा मातीच माती होती होळीच्या माळावर, आता आता डांबर झाली.
हा, तुम्हाला आता मी हे काही फोटो दाखवतो. हा आमचा होळीच्या माळातला गरबा. हे आमचे
त्या डांबरीची पण विल्हेवाट होईल लवकरच, तिथं परत गरबा होईल सुरू.
लवकरच होईल. आणि हे आमचे गणपती बघा. असा तर आमचा मोठा बॅनर आहे आणि सर्व जुन्या आठवणी टाकल्यात आम्ही त्या बॅनरमध्ये. सर्व जुन्या आठवणी आम्ही जपून ठेवण्यासाठी तो बॅनर बनवलाय. सर्वांना त्या आठवणींचे म्हणजे असं एकदम त्यांना आठवेल की भाई आपल्या पोरांनी पण काहीतरी करून दाखवले.
धन्यवाद मित्रांनो व्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी. आणि हा आपला गणपती सिरीजमधला फर्स्ट व्लॉग आहे, तर तुम्ही नक्की लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
काय बोलतो पोरं आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
आणि पुढचा पार्ट लवकरच अपलोड होईल, तर पूर्ण गणपती सिरीज तुम्ही प्लीज पहा, ज्याने तुम्हाला समजेल की आमच्या ढवळे गावातील गणेशोत्सव कसा साजरा केला जातो आणि तो इतका मोठ्या प्रमाणात साजरा का केला जातो. धन्यवाद.